नमस्कार, मी विठ्ठल शंकर मुटकुळे, राहणार करंजी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथील शेतकरी आहे. मी Dhanashree crop solution private limited या कंपनीचे औषधं वापरलेले आहे, तरी मला त्याचा चांगला रिझल्ट आलेला आहे. जसे की शून्य चाळीस सदोतीस, झिरो नऊ शेहेचाळीस, केल्प कव्हर असे धनश्री क्रॉप सोल्युशन कंपनीचे प्रोडक्ट वापरले आहे. मला या औषधामुळे अतिशय सुंदर असं रिझल्ट मिळालेला आहे. फुगवण, साईज, शायनिंग, कलर. तरी मी इतर सर्व शेतकऱ्यांना आवाहन करील की हे प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर अतिशय सुंदर असा चांगला रिझल्ट मिळणार आहे. वेळोवेळी नवल साहेबांचं मला मार्गदर्शन मिळालं, तर धन्यवाद.